घर बांधले, ते शेती घेऊन गाळ टाकून मस्त बागायती शेती केली.
बर, तुमच्यावेळेस होतं का असं राजकारण फोडाफोडीचं? काही नव्हतं. पाना आहे का? बर, का वाटते पाना बापू? बापू का वाटते पाना म्हणून साहेबाला द्यायला पाहिजेत मग?
100% द्यायला पाहिजे.
एकंदरीत विद्यमान आमदार असतील तानाजी मुटकुळे, त्याचबरोबर रुपालीत आहेत, यांच्याकडे कसं पाहसाल?
याच्या
शिंदे फळ या सर्कलला आहोत आपण आणि या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांच्या समस्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, पहिले तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव बाळू परसराम अभय गुमरा आणि
बरं, काय हां, कोणती सर्कल आहे ही?
आजेगाव सर्कल.
बरं, अजय सरगाव सर्कल. काय शेतकऱ्याचे प्रश्न वगैरे काय आहेत? सोयाबीन वगैरे?
शेतकऱ्याचे प्रश्न म्हणजे अशी, शेतकऱ्यांना लाईट कशीच नाही, म्हणजे सिंगल पीस नाही, थ्री पीस नाही.
हां.
आणि इकडं पाण्याचा सुद्धा नदी असून सुद्धा याच्यावर बंधारे बांधले गेले नाहीत. म्हणजे अजून आमदारांना आमच्या भागात म्हणजे करावा असा विकास केलेलाच नाही.
हम्म.
शेतकऱ्याचे एवढे हाल आहेत की म्हणजे सोयाबीनला भाव काहीच नाही, म्हणजे सोयाबीन विकून सुद्धा घरचं म्हणजे घर सुद्धा धकानं अशी परिस्थिती या शेतकऱ्यावर आलेली आहे.
हम्म. हम्म. काय वाटते कोणाची हवा इकडे या साईडला?
इकडे हवा सगळे जातात, बाकीचे ते प्रस्थापित सगळे पैशावालेचे, तर फक्त एक गरीबाचा लेकरू म्हणून एक जे मराठा सेवक, एक मराठा समाजाचा सेवक म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून रमेश डॉक्टर शिंदे उभे आहेत.
हम्म. बर.
हिंगोली विधानसभा शेनगावमध्ये इकडं डॉक्टर रमेश शिंदे उभे आहेत आणि सर्व शेतकरी वर्ग मराठा समाज सोबत हे रमेश शिंदे पाटीलच्या सोबत आहे.
हम्म.
कारण माणूस हा शेतकऱ्यासाठी अहोरात्र काम करणार आहे, रात्रंदिवस पळणार आहे. रात्री बेरात्री जरी फोन केला तरी हा माणूस फोन उचलतोय.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यासाठी प्रत्येक गावात डीपी जवळपास या डॉक्टर रमेश शिंदे यांनी 5-10 5-10 डीपी प्रत्येक गावात दिलेली आहेत.
हम्म.
काही सत्तेत नसताना सुद्धा या माणसानं सत्तेवानी काम केलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
आरक्षणच्या मुद्द्या संदर्भात काय सांगणार?
आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये या माणसानं जवळपास 14 महिने झाले पूर्ण झोकून घेतलेला आहे की सर्व गावाला सभा घेणे, मिटिंगा घेणे आणि जे सातबारा डिग्रीची सातबारा सभा झाली ही या माणसाने प्रत्येक खेडोपाडी जाऊन रात्रंदिवस प्रचार करून एवढी सभा आपल्या हिंगोली जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरला अंतरवारीच्या नंबरची दुसरी सभा हिंगोलीचीच ठरवली या माणसानं.
हम्म. हम्म.
त्यामध्ये सर्व सहभाग हा डॉक्टर रमेश शिंदे यांनी घेतलेला आहे.
आता तुम्ही म्हणता शिंदे साहेबाला द्यायला पाहिजेत, मग एकंदरीत विद्यमान आमदार असतील तानाजी मुटकुळे, त्याचबरोबर रुपालीत आहेत, यांच्याकडे कसं पाहसाल?
100% द्यायला पाहिजे. याच्याकडे त्याने ते त्याच्या कमाया करून घेतलेल्या आहेत, ते शेतकऱ्यासाठी नाहीतच. आतापर्यंत कोणी आलं नाही. कोण्या शेतकऱ्याला कोण्या गावात जाणं विचारा की एकही आमदार खासदार रस्त्यावर उपोषणासाठी बसलेला आहे का, लाईनीच्या का शेतकऱ्याच्या भावासाठी बसलेला आहे का, कोणाला विचारा तुम्ही. हा माणूस रमेश शिंदे रात्रंदिवस याच्यावर गुन्हे दाखल झाले. याच आमदारांनी शेतकऱ्यासाठी रमेश शिंदे उपोषणाला बसले आणि या प्रस्थापित आमदारांना त्याच्यावर गुन्हे दाखल केले. एकही आमदार खासदार शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरला नाही किंवा आंदोलनात बसला नाही किंवा उपोषणाला बसला नाही. शेतकऱ्यासाठी बसला ते फक्त डॉक्टर रमेश शिंदे.
तर कोण बोलाल दुसरं बोला आहे का?
पुन्हा
तर या होत्या नागरिकाच्या प्रतिक्रिया. इतर सुद्धा आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया समजून घेणार आहोत.
बोलणार कोणी?
बापू बापू काय सांगसाल, कुणाची हवा इकडं?
हवा पाना.
बर, पाना आहे का? बर, का वाटते पाना बापू? बापू का वाटते पाना म्हणून? रुपालीताई आहेत, तानाजी मुटकुळे साहेब आहेत, यांचं कामं कसे आहेत एकंदरीत?
त्याचे कामं कामं
बर,
काही काही केलं नाही त्यानं.
आता तुमचा अनुभवही खूप आहे, बरेच वर्ष झाले. आतापर्यंत राजकारण कसं पाहिलं तुम्ही आतापर्यंत झालेलं?
अहो, त्यानं काहीच केलं नाही हो.
बर, तुमच्या काळात होतं काय असं काही?
मुटकुळ्यानं काहीच नाही केलं.
नाही. काय सांगसाल बापू, भरपूर वर्ष झाले तुम्हाला, तानाजी पाटलाचं काय आहे काम? काहीच नाही. तुमच्यावेळेस होतं का असं राजकारण फोडाफोडीचं? काही नव्हतं. आता कुणीकडलं कुणीकडे चालले लोक, काय म्हणता? बर,
बोला बोला कोणी बोला.
थांबा, एडिट थांबा, स्टॉप करतो.
यांनी 14 महिने झाले खूप मराठा समाजासाठी अत्यंत प्रयत्न केला आहे. पुन्हा लोकांच्या शेतकऱ्यासाठी बांधावर जाणे वा उपोषण करणे विजेसाठी, त्याच्यामुळं भरघोस मताने पाण्याला विजय करणार आहोत आम्ही, कारण की ताना.
काय बापू, काय नाव आहे आपलं सांगा?
परसराम वाबळे.
बर, कोणतं गाव?
वाबळे उमरा.
बर, काय तानाजी पाटलांनी कसे कामं केले आपल्या भागात?
तान्याजी पाटलान त्याचं स्वतःचं काम केलं, बाकीचं कोणाचंच केलं नाही काही.
काय केलं काम?
त्याचं स्वतःचं घरं बांधले, ते शेती घेऊन गाळ टाकून मस्त बागायती शेती केली.
बर.
आमच्या शेताला पाणी पण नाही, वीज नाही.
बर, पण शेतकऱ्याला तर म्हणते सरकार भरपूर काय देतो आम्ही, 2000 मोदीचे, 2000 शिंदेचे.
नाही ते द्यायला पण आमची सोयाबीन कमी घ्यायला, मग आमचेच आम्हाला वापस करायला ना ते.
बर, लाडक्या बहिणी?
हो, लाडक्या बहिणीचे बी ते लाडक्या बहिणी 1500 दिले आणि एका किलोवर 50 रुपये वाढवले त्यानं तेलाचे.
हं. हं. नागरिक खुश आहे का मग? शेतकरी शेतकरी खुश आहे का?
हा, खुश नाहीच ना
बर
शेतकरी, खुश नाहीत.
बर बर, आता आपल्या इकडे हवा कोणाची आहे सध्या?
अहो, आता रमेश डॉक्टरची हवा आहे आपल्या इकडे.
बर.
हो, डॉक्टर साहेबाची.
बर.
काहून तर ते शेतकऱ्यासाठी कुठे उभाच आहे.
हां.
14 महिने झाले उपोषणं चालू आहेत त्याचे शेतकऱ्यासाठी, लाईनीसाठी, पाण्यासाठी.
हं. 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 पाना चालेल.
पाना चालेल, 100% पाना चालणार आमच्या इकडे.
बर.